तर मंडळी, हे तुम्हाला दिसतात ना, गंधर्वपाली लेणे आहेत ह्या. तर मंडळी, ज्याची आतुरता होती ते समोर दिसतंय, जे म्हणजे कशेळी घाटचा बोगदा. हे बघा आपलं घर. नाही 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 जाणार, नाही जाणार. हे बघा आपलं घर. फायनली आपण आलोय आता. नाही जाणार, नाही जाणार, पागले फसवायची गाडी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे तुमचा लाडका यज्ञेश आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Yadnesh Gurav vlogs. तर मंडळी, आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आपण आज जाणार आहोत गावाला. तुम्हाला जर माझं गाव माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगतो, माझं गाव आहे तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या प्रॉपर ज्या गावाचं नाव आहे ते आहे भडगाव, जे तर फुल पॅक असणार आहे. एकतर माझी गाडी 10 सीटर आहे, पहिलेच सांगतो. जर कोणी कमेंटमध्ये असं सांगितलं ना की तू माणसं एवढी बसवली आहे गाडीमध्ये, तर तुम्हाला सांगतो की माझी जी गाडी आहे ती 10 सीटर आहे आणि त्याच्यामुळे 10 जणं 11 जणं प्रॉपर बसतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर आपण लिगली जाणार आहे, काही टेन्शन नाही, नका घेऊ. कॅरियरवरती मी सगळं सामान टाकणार आहे. जर मला ते तुम्हाला दाखवायला भेटलं तर मी नक्की दाखवीन. तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा मंडळी, प्लीज प्लीज. 500 सबस्क्रायबर तरी होऊ द्या, 500 सबस्क्रायबर बस. आणि गावाला गेल्यावरती तुम्हाला माझं मी घर पण दाखवेन, जे लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं मी, ज्याचं काम चालू होतं. आता ते काम पूर्ण झालेलं आहे एकदम, फक्त खळा बाकी आहे. तो खळा सध्या आता जरा पैशांची कडकी आहे, त्याच्यामुळे करायला नाही भेटत आहे, पण नक्की करू. ओके बाय, जास्त बडबडत नाही मी, डायरेक्ट गाडीमध्ये भेटू, बाय. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे पॅकिंग पूर्ण झालेली आहे गाडीची आणि नारळ फोडलेला आहे. शुभ कार्य पहिलं. आणि आमचं गणपती मंदिर आणि आमचा हा विरारचा राजा इकडे असतो. चला, गाडी फुल पॅक आहे, सगळी जण आहेत, भरलेली आहेत. चला चला, पुढे भेटूया आपण, हायवेवरती भेटूया डायरेक्ट. चला. तर मंडळी, हा आहे आमचा विरारचा राजा महाराजा. गर्दी खूप आहे रात्रीची, पण रात्रीचे 2 वाजत आले, 2. मी तुम्हाला 12चा टायमिंग दिलेला, पण 2 वाजले. फायनली आम्ही आता पोहोचलोय हायवेला आणि एकदम अंधार आहे, लाईटची सोय नाही, काय नाही. जी गाडीची हेडलाईट आहे त्याच्यावरून चालतोय आम्ही.
पुऱ्या हायवेला लाईटी नाही आहे. हा जो रोड आहे तो गुजरात मुंबई रोड आहे, जो गुजरातला जातो विरारवरून. मंडळी, आता आम्ही आलो आहे पेट्रोल पंपला आणि मागे तुम्ही बघू शकता आमची गाडी आहे, पूर्ण पॅकिंग झालेली आहे, फुल लोड आहे गाडी आमची. मागे तुम्ही बघू शकता आम्ही डिझेल भरतोय गाडीमध्ये. एवढं सामान आहे गाडीमध्ये, पूर्ण पॅक आहे गाडी. गाडीमध्ये तुम्ही माणसं बघू शकता, 1 2 3 4, मी 1 5 6 7 आणि कुठे 8 आणि 1 10 ना, 10 जण आहेत गाडीमध्ये.
जा ना 5 अजून पेट्रोल पंप
आणि ही एक अजून 11 जण आहेत. 11 जणांमध्ये काय नाही ना, आता नाही दुसरीकडे थांबणार.
थांबणार आहे दुसरीकडे.
चला आता नॉन स्टॉप डायरेक्ट ना पनवेलला भेटू आपण. मला मध्ये मध्ये दाखवेन मी रस्ते कसे आहेत ते. 90.35 पैसे असं डिझेलचं प्राईस आहे आताचा. तर मंडळी, आता आम्ही येतोय ह्याला फाउंटन रोडच्या इकडे. मागाचा जो रोड गेला ना, मुंबई अहमदाबाद रोड, जर तुम्ही मुंबईवरून विरारला येत असाल ना तर खूप पॅचेस आहेत, खड्डे आहेत खूप, रस्ता थोडा खराब आहे. आणि जर तुम्ही विरारवरून जर म्हणजे फाउंटन किंवा घोडबंदर किंवा जर तुम्ही मुंबईला जात असाल ना तर जर आता तर पावसाळा नाही त्याच्यामुळे खड्डे दिसत होते, पण जर तोच जर पाऊस असता ना तर खूप बिकट परिस्थिती आहे रस्त्याची. तुम्ही बघू शकता खूप बिकट परिस्थिती आहे. आता आम्ही आलो इकडे रॉयल ढाबाच्या इकडे. आता तुम्ही ढाबा बघू शकता. आम्ही ब्रिज क्रॉस करतोय. हा जो ब्रिज आहे हा जुनावाला ब्रिज आहे. आणि ह्याची परिस्थिती म्हणजे जो गावा वाळ असताना त्या वाळासून आम्ही गाडी घेऊन जातो. मग तो वाळात धोंडी असत नाही, धोंडे नाही आहेत मोठ्या. मंडळी, इकडून जो डीमार्टचा आहे ना डीमार्ट, तिकडून राईट मारायचा. राईट जर तुम्ही मारलात ना, राईट मारल्यानंतर तुम्हाला गोवा रोड भेटणार, गोवा पनवेल रोड, JNPT road आहे हा, JNPT road. पावसामुळे ना व्हिजिबिलिटी एवढी कमी झाली ना कळत नाही पटकन रोड. आणि त्यात रात्र आहे आणि खड्डे आहेत, सगळं तुम्हाला एकसाथ भेटणार आहे.
मंडळी, आता आपण आलोय कर्नाळ्याला. कर्नाळ्याला आलोय आपण आता. इकडे पण लाईटीची सोय नाही काय रात्रीची. तर मंडळी, वैष्णवी हॉटेल आहे ना, तिकडे आम्ही थांबलोय. आमची गाडी इकडे साईडला लावलेली आहे. खुशी, कसं वाटलं मगापासून?
मस्त वाटलं.
मगापासून ना मी दोन तीनदा झोपा काढलेल्या आहेत आणि सकाळी 7-8च्या नंतर मग मी गाडी चालवेन, तेव्हा विजिबिलिटी चांगली असेल गाडीची, रस्त्यांची, तेव्हा मी चालवेन. आता तुम्ही कंडिशन बघताय, चिखल बघा फक्त गाडीचा, गाडीवरती चिखल बघा किती उडतोय. कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त.
हो.
हा, भारी वाटलं.
येस.
हे मस्त झोपतायत इकडे ना यांनी ना इकडे चादर बिदर घातली आहे आणि झोपले, एक बारी बारीने झोपतात आहे, मस्ती करतायत.
चादर बिदर आणि मजा येते.
मजा चालली आहे, मजा, पोरांची मजा चालली आहे.
ये. ए, तू माझं इस्कार्फ दे, माझा इस्कार्फ.
चला मग. तर हा जो रोड आहे ना, हा वडखळ चा रोड आहे. ह्या रोडची कंडिशन आहे ना एक नंबर आहे, चांगली आहे. आता पुढे बघूया रोडची कंडिशन कशी आहे ते पुढच्या.
लय मेमरी हे करू नको, उजवाडला काय.
हो. आणि जास्त काय तुम्हाला दाखवत नाही मी, कारण काळोख आहे त्याच्यामुळे. एकदा काय उजेड आला ना, सकाळ झाली ना, मग तुम्हाला दाखवतो. कोलाड आहे ना? आता आपण कोलाडला आहे मंडळी. कोलाडचा तो रेल्वेचा ब्रिज आपण क्रॉस केलो आणि समोर तुम्ही धुक्या बघू शकता, भारी भारी असा धुक्या डोंगराळ भागात. खड्डे तसे बऱ्यापैकी होत, पण पहिल्यापेक्षा वाईच वाईच सुधारणा रोडचे. आता थोडासा उजाडला, त्याच्यामुळे तुमका मी दाखवतोय.
कोलाडच्या ब्रिजचा भरपूर असं काम चालू आहे, अजून खूप काम होऊचा. काहीच काम झालं नाही. बाजारपेठ कोलाडची. मंडळी, हा असा आहे रोड, कोलाडच्या पुढचा रोड. आताच कोलाड येऊन गेले, आता मानगाव येईल. तर हा रस्ता खूप चांगला गेलाय. आता मानगावला बघूया किती रस्ता खराब आहे तो. सध्या पाऊस पण कमी आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे हळूहळू एक एक सामान आमचं गायब होतंय, कमी होतंय. इकडचं मगाशी हेलिकॉप्टर सारखं ठेवलेलं होतं, ते पण नाही आहे आणि देवाच्या मूर्ती पण नाही आहे. तर मगाशी खड्डे होते, त्याच्यामुळे सगळं जागेवरून व्यस्त झालंय, हल्ले जागेवरून सगळं. आता आला पाऊस, नाही बोललो आणि पाऊस आला. तर आता आपण आलोय मानगाव बाजारपेठला. मग इकडे दिले मानगाव तळा, काय काय लिहिलेलं होतं. हा अच्छा, तिकडे गेलेलो बरोबर, राईटला मारलेला. हा, हे मानगावची बाजारपेठ. आणि इकडे असं असं मुरलीधर मंदिर आहे, श्री मुरलीधर मंदिर. जसं जसं हळूहळू आम्ही गावाला जातो ना, उत्साह वाढतोय, उत्साह. आणि झोप उडून गेली आहे, लागते परत उडते. जसं जसं ते व्ह्यूज येतात ना मस्त मस्त, भारी वाटतं. रोड मस्त बनवलाय, हा जो रोड आहे ना मस्त एकदम मक्खन. डांबरचा रोड, डांबरच्या रोडवरती स्टेबिलिटी चांगली असते. तर मंडळी, हाच तो रोड जो ट्रॅफिकमध्ये खूप जाम होता. ह्या रोडला खूप ट्रॅफिक होता. आता बघू शकता तुम्ही, खूप पूर्ण खाली आहे रोड, पूर्ण खाली. एवढा जाम होता ना की लोक जी ही लेन आहे ना समोर येणारी, तिकडे पण लोकांनी गाडी घुसवलेली. तर आता बघा तुम्ही, एकदम मस्त, एकदम क्लीन रोड आहे. रोड पण एकदम साफ आहे, एकदम म्हणजे एकदम चिपकून चालते.
हा लोणेरेचा ब्रिज आहे, त्याच्यावर आपण चाललोय. तर मंडळी, हे तुम्हाला दिसतात ना, गंधर्वपाली लेणे आहेत ह्या, जे दिसतात तुम्हाला. मस्त वाटतात. कुठला तरी टोल नाका आहे, पण अजून चालू नाही केलाय. पोलादपूर मोहळ नगरी खेड. आपण आता आलोय पोलादपूरला आणि पोलादपूरचा तुम्ही ब्रिज बघू शकता. हा आतमध्ये सिटीला जायला ब्रिज आहे आतमध्ये सिटीमध्ये. आता हा आपण ब्रिज क्रॉस करतोय. रोड तर मस्त आहे, एकदम मक्खन आहे. तर मंडळी, ज्याची आतुरता होती ते समोर दिसतंय, जे म्हणजे कशेळी घाटचा बोगदा. हा थोडा थोडा रस्ता खराब आहे इकडे. याचीच आतुरता होती मगापासून. कशेळी घाट क्रॉस केलाय, फक्त बोगदा आता क्रॉस करायचा आहे. तर आपण आतमध्ये बघूया कशी कंडिशन आहे बोगद्याची, कारण मी जिथपर्यंत बघितलंय ना तर पावसामध्ये ना तो लिकेज व्हायचा बोगदा. आता आपण बघूया कसा आहे तो.
आता बांधले.
सकाळचे 7:45 झालेत. गणपतीचा चौथा दिवस आहे आज, चौथा. बघू शकता तुम्ही कंडिशन. तरी काम खूप चालू आहे अजून, कारण खड्डे तर नाहीत, माती माती आहे पण रस्त्यावर. घरगुती खानावळ म्हणून एक हॉटेल आहे, तिकडे आम्ही गाडी मागे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही तिकडे जरा नाश्ता करू. नाश्त्यामध्ये फक्त त्यांच्याकडे मिसळ आहे बस.
उसळ आहे?
मिसळ मिसळ आहे फक्त.
मिसळ.
फक्त मिसळ आहे त्यांच्याकडे नाश्त्यासाठी. हे बघा, मगाशी ती तवेरा गेली मागे,
म्हणजे आपण इकडनं आलो.
आमच्या पाठलाग करत होती. हा, इकडनं आलो. तर बघूया कसा टेस्ट आहे त्याचा मिसळचा. तर मंडळी, या सगळ्यांनी नाश्ता करायला, आम्ही आता नाश्ता करतोय.
ए किती चॅप चॅप टाक स्नॅपचॅट.
मिसळ आहे, मी सगळीकडे खायला बसलोय. खावा खावा, बघूया पहिला बाईट कसा आहे.
एक खातो होता काढ व्हिडिओ सगळ्यांचे पण, सगळ्या पोरग्यांचे पण दाखव.
काय मस्त, टेस्ट बऱ्यापैकी चांगली आहे. चला पुढे भेटूया गाडीमध्ये, तोपर्यंत आम्ही नाश्त्याचा आस्वाद घेतो. काय
असं
लांजा रत्नागिरी पणजी.
धबधबा एक धबधबा दाखव.
आता परशुराम घाट उतरतोय आम्ही आणि घाटाची कंडिशन खूप भारी आहे, मस्त रोड आहे.
तो बोलला ना
धबधबा बघा, छोटा वॉटरफॉल बघा, धबधबा मस्त आहे. इकडे पण एक आहे वॉटरफॉल आहे छोटासा, मस्त वाटतं ते छोटे छोटे वॉटरफॉल बघायला. आणि हे जे वातावरण आहे कोकणातच भारी वाटतं, कोकणातच लय मस्त. हे थोडे थोडे पॅचेस थोडेसे हे चालून जातं, पण रस्ता पूर्ण जो आहे ना घाटाचा मस्त केलाय. मग हे चढताना पण चांगला होता रस्ता आणि आता उतरतो आम्ही घाट, पण मस्त आहे
परशुराम
परशुराम घाट. तो धबधबा बघितला तुम्ही मित्रांनो, किती भारी येतो. आता तुम्हाला जवळून दाखवतो, जर दाखवायला भेटतो का. मस्त वॉटरफॉल बघा किती भारी, किती छान आहेत. लोक थांबून थांबून तिकडे भिजायला जातात, किती भारी आहेत. वा वा, मस्त मस्त. परशुराम घाटाचे का वॉटरफॉल.
पडते पडते.
नाही बघा, छोटे छोटे असे वॉटरफॉल पण इकडे. सावर्डे 22, गोवा 353.
गाडी वर जाते ना तो नंतर वरून बनला काय.
तर म्हणजे देव संगमेश्वर पासून जो पुढचा रोड आहे ना तो थोडा खराब आहे, त्याच्यामुळे येताना जरा सांभाळूनच गाडी चालवा, कारण रोड थोडा खराब आहे. बाकी त्याच्या आधीचा जो रोड आहे ना तो एकदम पक्का रोड आहे, चांगला आहे, सिमेंटचा जो रोड आहे तो. पण ह्याचा अजून काम व्हायचं आहे बाकी, खूप काम बाकी आहे ह्याचा
आता या रोडला रिस्क घेऊन
हे बघ.
ना.
तुला मी हय सोडून गेलो
तर मंडळी हा मला एकदा सोडून गेलेला बरोबर.
बाईकने.
<laughs> हा किस्सा लय मला आठवतोय अजून पण. किती होतो तुम्ही तेव्हा? मी मला वाटतं 10वीत असताना ना काय.
आठवण गाडी ना हळीले का आठवण गाडी मी
आठवण घेतात.
हा, आमच्या काकांनी ना मी लहान असताना पराक्रम केलेला, नवीन नवीन गाडी घेतलेली
पण इलेला.
2015
बाईक, आणि आम्ही पहिल्यांदा डेअरिंग करून गावाला गेलेलो गाडी नवीन बाईक घेऊन. ना तिचा नंबर प्लेट आणि नाही त्या ह्याची काय लायसन पण नव्हतं.
लायसन
हे कुठलं ते नाही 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 लर्निंग लायसन वरती आम्ही गावाला गेलेलो.
लर्निंग लायसन
आणि काकांनी हे काय थंडा पिण्यासाठी आम्ही साईडला थांबलेलो दुकानात, आणि <laughs> थंडा पिऊन झाला, त्यांनी हेल्मेट घातलं.
झाला.
त्यांना वाटलं की मी मागे बसलोय, पण मी थंडाची बॉटल संपवत होतो आणि बसलो तिकडे. यांना वाटलं मी बसलो आणि हे गाडी स्टार्टर मारला आणि निघून गेले. तरी मी मागून सांगतोय, काका मी आहे मागे, मी आहे मागे, थांबा थांबा थांबा.
2 किलोमीटर
त्यांनी हेल्मेट घातले, त्यांना काय ऐकायला येतंय, ते गेले सोडून. 2 किलोमीटर लांब गेल्यानंतर कळतंय अरे मागे पोरगा आहेच नाही. मग शेवटी परत आले रिटर्न. हा असा जोक झाला. शेवटी आजूबाजूची लोक मला हसायला लागली तोंडाकडे बघून. माझ्या शाळेतली पोरं होती, ती हसायला लागली माझ्या तोंडाकडे बघून. का हा असा एक किस्सा झालेला आहे. आणि हा जो रोड आहे तो पालीचा रोड आहे, रत्नागिरी पाली रोड. याची अवस्था बघा तुम्ही, ब्रिजचं तर काहीच काम नाही झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपला मस्त झेंडा फडकतोय आपला भगवा. आणि हा असा काहीसा रोड आहे. तिकडे पालीचा गणपती आहे बघा, तिकडे पालीचा गणपती आहे.
ते नाव खराब होऊकच आहे तर ते बरं वाटतं.
हा,
तुमची आशा
कणकवली बाजारपेठ आमची.
तुमची आशा
बाजारपेठ आपली भरली आहे आता गणपतीत, म्हणून वाटतं मुंबईकर सगळे आलेत ना, म्हणून मग तरीच म्हणतो मी मुंबईसारखं का वाटतं इकडे असं?
मुंबईत कोसळली आहे.
हं.
अशी अशी
काय?
ओ मिस्त्री, नाव दे. योगेश मिस्त्री बायको.
हा.
बायको योगेश.
कणकवली गाव आहे का त्यांचं पण?
हो, वागल्या.
वाघद्याक. आणि आम्ही जातो बोगद्यात.
लोक या.
मंडळी, फायनली आपण वडगावला पोचलो आहे.
इथे राईट मारूचा.
सकाळी निघालो होतो आत्ता, सॉरी काल रात्री
पुढे पुढे पुढे.
निघालो तर आत्ता पोचतोय आपण सकाळी. राईटला
हा, इथे बारीक रस्ता आहे इकडे.
बारीक रस्ता.
हे आमचं गाव आहे भाऊ.
हम्म.
नाही, नाही. अरे वर वर वर.
थोडं थोडं मोठा चढाव आहे हा, असा चढाव असतो. आमचा जुना फन ह्याचं कुठलं झाड आहे हो पप्पा?
राईट.
पिंपळाचं झाड आहे. हा सर बघा. नाही, जाऊ दे.
चेतना.
चेतन.
लावतो तुझ्या घराकडे. मामा मामा भाऊ मामा येलो. त्या अंगात लाळ टाकी देतो.
हे बघा आपलं घर.
जायत काय रे? नाही ना.
नाही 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 जाणार, नाही जाणार. हे बघा आपलं घर. फायनली आपण आलोय आता. नाही जाणार, नाही जाणार, पागले फसवायची गाडी. मंडळी बघा, आम्ही आता मुंबईवरून आलोय आणि हे बघा हमालगिरी चालू झाली आमची. गाडीवरून सगळं सामान काढलंय आणि आम्ही सगळे कामगार सगळे बॅग उचलून हमालीचं काम करत घरीपर्यंत जाणार आहे.
आमचा चेहरा बघा. सगळे घेतोय आम्ही सामान.
आता गाडीकडेच लावणार आहे आम्ही. हे बघा.
This is Marathi blog, not Hindi.
त्याच्यामुळे मराठीच. चला मग भेटू हळू, पाऊस पडतोय आता.
बाई, अरे येऊ.
ला. तुम्हाला आमचा हा जो व्लॉग आहे तो कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा.
चला गाई, सांगतोय.
आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि Yadnesh Gurav vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया की एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.